मलकापूर आगाशिवनगर इंगवली वस्ती येथे प्रियशीने प्रियकराची केली हत्या, हत्येने परिसर गेला हादरून. नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. मलकापूर आगाशिवनगर इंगवली वस्ती येथे प्रियशीने प्रियकराचा कुऱ्हाडीचे घाव घालत निर्घृणपणे खून केलाय. या घटनेनंतर सध्या परिसर हादरून गेलाय. मंगळवारी अर्थात 17 फेब्रुवारीला पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्याचं सध्या पोलीस सूत्रांच्याकडून सांगण्यात आलंय. राजेंद्र मरियप्पा काळे, वय 45, राहणार शिवाजी स्टेडियमच्या पाठीमागे कराड अशा खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर सारिका चंद्रकांत कोळी, वय 40, राहणार इंगोली वस्ती आगाशिवनगर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या महिलेचं नाव आहे. आता घटनास्थळावरून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही वर्षापूर्वी पतीचे निधन झाल्यामुळे सारिका कोळी ही महिला इंगोली वस्ती आगाशिवनगर येथे 4 वर्षापासून वास्तव्यात आहे. 3 मुलीसह ती राहत होती. त्यापैकी 2 मुलींचं लग्न झालेलं आहे, तर एका लहान मुलीसोबत ती सध्या एकटीच राहत होती. मंगळवारी रात्री शिवाजी स्टेडियमच्या पाठीमागे राहणारा प्रियकर राजेंद्र काळे हा तिच्या घरी आला. पहाटे त्या दोघांच्या मध्ये किरकोळ गोष्टीवरून वाद झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. भांडणाच्या रागात संबंधित महिलेने प्रियकराच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून त्याचा खून केलाय. विशेष म्हणजे या खुनानंतर तिने मी खून केल्याची माहिती सध्या तिने स्वतः पोलिसांना कळवलेले आहे. त्यानंतर कराडचे DYSP Rajshri Patil, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सध्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी महिलेला ज्या शस्त्राचा वापर करण्यात आलेला आहे हत्या करण्यात, त्या शस्त्रासह सदरच्या महिलेस ताब्यात घेण्यात आलेला आहे. एकंदरीत या खुनामुळे आगाशिवनगर परिसरात मोठे खळबळ आलेले आहे. नेमके याचे धागेदोरे, खुनाचा तपास, कोणतं मुख्य कारण आहे, कोणत्या प्रकारचा दोघांमध्ये वाद झालेला आहे, का या प्रेयसीने आपल्या प्रियकराला संपवण्याचा विडा उचलला, का तिने टोकाचं पाऊल उचललंय, या संदर्भात आता सखोलपणे कराडचे पोलीस माहिती घेत आहेत. दरम्यान या हत्येमुळे नेहमीच नागरिकांच्या वर्दळीने गजबजून जाणारा आगाशिवनगर मलकापूर परिसर सध्या हादरून गेलेला आहे. आज दिवसभरात या परिसरात या हत्येची चर्चा नागरिकांच्यात सुरू होती.